नमस्कार भैया, वधु वर सूचक केंद्रातून बोलत आहे.
नमस्कार.
तर अ, तुम्ही कुठून आलेले?
वाळूज.
वाळूजहून आलेले. तर वाळूजला म्हणजे अ, तुमचं स्वतःचं घर आहे का?
स्वतःचं घर आहे आपलं.
आणि तुमचं गाव कोणतं आहे मूळ गाव?
दरेगाव पाडळी, खुलताबाद तालुका, बाजार प्रमुख.
दरेगाव पाडळी. ओके. तर मग तुमचं तिकडे शेती वगैरे काही आहे का?
नाही, शेती नाही माझी.
इथं तुमचं स्वतःचं घर आहे का?
हे स्वतःचं घर आहे आपण.
वाळूजला राहता ना तुम्ही?
वाळूजला राहतो.
तर अ, मुलगा काय करतो तुमचा?
ईगल वॉटर सोल्युशन जे नावाने आपलं काही मुलगा जे पाणी फिल्टरची मशीन असते छोटे प्रत्येक घरोघरी, ते रिपेरिंगचं काम करतोय.
हां. हां हां.
कंपनीचं असलं ते पण करतोय.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, आता माझं माऊली उडनचं वर्कशॉप आहे.
हां हां.
तर म्हणजे पॅलेट वगैरे बनवतो आपण लाकडांचे, ते कंपन्या सप्लाय होतात.
ओके. हां.
त्याच्यासुद्धा ते म्हणजे सगळ्या गोष्टी करतोय. ते अकाउंटचं काम, परचेसचं काम.
ओके. त्याचं शिक्षण काय झालेलं आहे?
त्याचं चौदावी पंधरावीपर्यंत शिक्षण आहे त्याचं.
हां, त्याचं बायोडाटावर बी कॉम.
हा, काही ते आहे त्याचे, मला एवढं सांगता येत नाही त्याचं.
हां, बी कॉमचं दुसरं वर्ष आहे वाटतं.
हां.
अच्छा. तर मग तुमचं इथं स घर किती आहे?
साडेसात साडेसातशे स्क्वेअर फूट आहे आपलं.
बांधलेलं आहे का?
पूर्ण बांधलेलं.
ओके. डबल आहे का?
नाही, सिंगलच आहे.
सिंगलच आहे. मुलं किती तुम्हाला?
एकच मुलगा आहे. एक मुलगी आहे फक्त.
एकच मुलगा आहे. एक मुलगी. मुलीचं लग्न झालेलं आहे का?
हो.
तर म्हणजे तुम्ही छोटी फॅमिली तुमची, जास्त काही मोठी नाही.
छोटी फॅमिली सध्या आम्ही तिघंच आहे घरात.
तिघाची घरामध्ये. मुलाची जन्मतारीख काय आहे?
नव्याण्णव जन्मतारीख त्याची.
नव्याण्णवचा जन्म आहे. तर चालन. तर ठीक आहे, चालन भैया. तर यांचा मुलाचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंचेचाळीस छत्तीस बावन्न दहा.
ओके. तर या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. आणि आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.